खाली डोकं वर पाय. देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को.
आता त्यांना पहिला जाऊ दे. पहिला त्यांना जाऊ दे, पहिला त्यांनी जाऊ दे. आता आम्ही जाणार नाही. तुम्ही आम्हाला दाबून जाणार. आता ते पहिला.
आणि साहेब, बघून जायचं असेल तर आम्ही पण इकडे हलणार नाही असं म्हणू नका. पण त्यावेळी पहिला ते जाऊ देत, मग आम्ही जाणार. पहिला ते जाऊ देत, मग आम्ही जाऊ.
मार्च 2024 रोजी जो रत्नागिरी मोर्चा झालेला होता, त्याला देखील पोलीस प्रशासनाने परमिशन नाकारलेली होती कोणाच्या तरी दबावाखाली येऊन. संविधानिक अधिकारावरती सकल हिंदू समाजात तुम्ही गदा आणत असाल तर आम्ही कधी सहन करणार नाही. दुसरा गोष्ट असा आहे की त्यावेळी निवेदन दिलेलं होतं Waqf Board कार्यालय होऊ नये म्हणून. आज संभाजीनगरचं Waqf Board कार्यालय रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहितंय की रत्नागिरी कलेक्टर ऑफिसमध्ये 500 स्क्वेअर फूट जागा द्या म्हणून. तिथे विरोध केल्याच्यानंतर हे शासकीय जागेमध्ये येत आहे आणि या शासनाचा जर कार्यक्रम असेल तर शासकीय कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम मतभेद कशासाठी? प्रशासन का करतंय मतभेद? मग पालकमंत्र्यांचं देखील आम्हाला इन्व्हिटेशन होतं, आम्ही त्या कार्यक्रमाला जात होतो आणि तुम्ही अडवताय कशासाठी? आणि ह्याच्या पुढे तीव्र निदर्शन होणार, तीव्र आंदोलन होणार. सकल हिंदू समाज ही रत्नागिरीला जागृत होत आहे आणि तो आम्ही करत राहणार. ते आमचं धर्माचं कर्तव्य आहे, कारण आम्हाला हे राष्ट्र वाचवायचं आहे. आमचा इथं कुठला वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. राष्ट्र जर असेल, व्यवस्थित असेल तर समाज असणार, समाज असणार तर आपण असू. आम्हाला राष्ट्राचा परम वैभवाला न्यायचं आहे. हे राष्ट्र जे आहे ते सगळ्यांचं आहे, परंतु इथे हिंदू समाजावरती अन्याय होत असेल तर बहुसंख्य हिंदू समाज भविष्यात कधी खपवून घेणार नाही. आमचं सांगणं आहे, त्या प्रशासनाला ते धमकी समजा तर इशारा समजा, जे काही समजायचं ते समजू दे. आणि या भारत मातेसाठी आम्ही रक्ताचं पाणी देखील करायला तयार आहोत.